प्रभू येशूच्या नावामध्ये आपणा सर्वांना पुन्हा एक वार सलाम. आजच्या वचनासाठी आपण लूक याचा एकविसावा अध्याय आणि तेहतीसावं वचन बघूयात. आकाश व पृथ्वी नाहीशी होतील, परंतु माझी वचने मुळीच नाहीशी होणार नाहीत. लूक एकवीस तेहतीस हा अस्थिर जगाला सार्वकालिक सत्याचा संदेश आहे. हे वचन आपल्याला आठवण करून देते की सर्व भौतिक गोष्टी अखेरीस नाहीशा होतील, परंतु येशूचे आणि देवाच्या राज्याचे वचन सार्वकालिक आहेत आणि ते कधीही क्षीण होणार नाहीत. या वचनातील संदेश स्थिरता आणि आशेचा पाया प्रदान करतो की विश्वासणाऱ्यांना या जीवनातील तात्पुरत्या आणि सतत बदलणाऱ्या गोष्टीवर भाव ठेवण्याऐवजी देवाच्या सामर्थ्यशाली अभिवचनांना घट्ट धरून राहण्यास प्रोत्साहित करतो. या वचनाचा आशय हा आहे की आपण जे काही पाहतो, आकाश, पृथ्वी आणि सर्व संपत्ती हे तात्पुरते आहेत आणि अखेर हे सर्व नाहीसे होईल. परंतु क्षणभंगूर भौतिक जगाच्या विपरीत येशू म्हणतो की त्याचे वचन शाश्वत आणि सार्वकालिक असे आहे आणि ते कधीही नष्ट होणार नाही. हे वचन विश्वासकांच्यासाठी एक चिरस्थायी आणि अपरिवर्तनीय पाया प्रदान करते. हे वचन या जीवनातील तात्पुरत्या परिस्थितीऐवजी देवाच्या वचनातील सार्वकालिक सत्यांवर आपला विश्वास आणि आशा दृढ करण्यासाठी एक शक्तिशाली आठवण करून देते. देवाच्या वचनानुसार सार्वकालीन जीवन मिळण्यासाठी देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. आमेन. धन्यवाद. प्रार्थना करूया. स्वर्गीय महान परमेश्वर पिता परमेश्वरा, खरोखर बापा या सुंदर समय तुझी प्रार्थना करण्याची संधी दिलीस, याबद्दल तुझे उपकार आणि आभार मानते. प्रेमळ पिता परमेश्वरा, हे जे काही वचन बापा वाचलेलं आहे ते आशीर्वादित कर बापा. ज्यांनी ज्यांनी ऐकलेले आहे बापा, त्या सर्वांच्यावर आणि त्यांच्या फॅमिलीवर तुझे फुलांनी भरपूर त्याचा आशीर्वाद पाठव बापा. आम्हा प्रत्येकाचा उपयोग बापा तुझ्या सेवा कार्यासाठी, गौरवासाठी व्हावा असं तुझ्या दयेने आणि कृपेने होते प्रभू परमेश्वरा. आमच्या जीवनामध्ये तुझं कार्य होते प्रभू परमेश्वरा. आमच्या साथसोबत राहा. आमच्या झालेल्या सर्व पापाची अपराधांची ख्रिस्तामुळे दयेने व कृपेने क्षमा कर. हीच लहान व नम्र प्रार्थना आमचा धन्य उद्धारक प्रभू येशू ख्रिस्त याच्याच गोड व प्रिय नावात मागते, म्हणून तो ऐक. आमेन.